असाच चालू द्या, कारण मित्र कसं आहे, हे जे आपण व्यंग करतो किंवा आपण स्टँडअप कॉमेडी करतो, हे थोडं कठीण काम असते. लोकांना हसवणं हे कठीण काम असते, रडवणं चांगलं असते, सोपं राहते. हा, तर हेही पॉईंट चांगला मारला. तर आज शिव छत्रपती संघटना दिग्रसच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महामूर्ख संमेलनाचं आयोजन झालं. त्यामध्ये जेही काही आता व्यंग होतील त्यावर मनावर कोणी घ्यायचं नाही आहे या कार्यक्रमात, कारण इस प्रोग्राम के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक है, इसका वास्तविकता से दूर दूर तक संबंध नहीं है. बरोबर. आता सर्वात पहिले येतो मी या बॅनरवर. बॅनर कोण एडिट केलं लवकर सांग. प्रज्योत भाऊ आरगडे, बदला घ्यायचा होता का माझ्यासोबत? अहो तालिबानी दिसा लागलो नाही एकटाच मी, सगळे चांगले दिसा लागले, सगळ्याचे चांगले फोटो आहे. म्हणून मी आता माझ्यापेक्षा लहाना कोणतरी या, जे लहान असते त्यांची मजा घेत असते म्हणते. तर आता सुरुवात करतो की मी लग्न काऊन केलं हे सांगतो आता तुम्हाला. कारण आहे याच्या मागे की लोक मला चिडवते, म्हणते काय म्हणते तुम्ही जोडीनं राहता म्हणते केतन आणि तू, आणि तुला एकट्यानं लग्न केलं त्या बिचाऱ्याला तसंच सोडलं म्हणते, हा चुकीचं आहे म्हणते. परंतु म्या लग्न काऊन केलं असेल याच्या मागं कारण आहे. अरविंद काकासारखी इचकट लोक, अरविंद काका मिश्रा, या लोकांमुळं आम्हाला लग्न करायचं काम पडलं. इथं तर मला महाराज म्हणून बदनाम केलंच होतं त्यांना. म्या काय केलं, आता जशी जोड्या आहे, आता केतनची माई सामाजिक राजकीय जोडी आहे, आपल्या गावात एक डिवरी आणि डंगरी जोडी बी आहे आन्या म्हण्याची, अनिल काका परारे, मनोज काका राठोड, सगळ्यांना माहिती आहे डंगरी जोडी. त्याच्यानंतर एक ठेकेदार जोडी आहे. ते ठेकेदार एवढे डेंजर आहेत, त्यांना कवाच कामं भेटत नाही, नुसत्या चकरा मारते, फक्त लोकांना दाखवतो आम्हाला लय काम भेटायलं. ते म्हणजे आपले तुषार भास्कर आणि मंगेश आपले मागुळकर. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून एक जोडी आहे, ते जोडी म्हणजे आग लावणारी जोडी. आग लावणारी, गावात काही झालं की आग बस पुडी सोडून द्यायची. ते म्हणजे दोन जहीर काका आणि रमजू पटेल, त्या दोघांची आग लावणारी जोडी आहे. तशी आता आमची जोडी बिचारी, आम्ही दोघं सोबत फिरतो, हे करतो, सामाजिक काम करतो. आता रात्री बेरात्री बी फिरायला लागते. ते अरविंद काकाला काय फसवलं गावात माहिती आहे का? ये दोनों शादी क्यों नहीं करे मालूम है क्या बोले, कुछ तो भी कंपनी में फॉल्ट दिख रहा बोले साला बोले मेरे को. ये करते बोले साथ में रहते ये करते. हे माझ्या कानावर आलं. त्या म्हटलं घरी लवकर लग्न लागायला लागते म्हटलं, तर इज्जतीचा सवाल आला म्हटलं आता. तर हे असे इचकट लोक अरविंद काकाचे असल्यामुळं आम्हाला अशी तकलीफ जाते. मी लग्न केलं, बिचारा केतनले मागे सोडलं, पण होईल लवकरच होईल, अजून 15-20 वर्षातून जाईल, काही विषय नाही. आता दुसरा विषय, संजय भाऊ राठोड निवडून आले, बरोबर. सर्वात जास्त दहशतीत कोण असेल दिग्रस मध्ये सांगा?
काय? ते तर होते, लाईन आहे सगळ्याची. सर्वात जास्त घाबरून होते ते म्हणजे फारुख शेठ नागानी. माहित आहे ना तुम्हाला मागच्या वेळेस काय झालं? हा? माहित होता. अरे बाप, मला भेटले इलेक्शनच्या मधात, अजिंक्य म्हणे, सबसे ज्यादा डर क्यों बाबा बोले. मग मैंने बोला क्यों? पिछले वक्त इतना डेंजर नाचे बोले, इस बार चुन के आ गए ना बाबा बोले, तो तांडवच करते बोले दुकान के सामने मेरे. अरे बाप, मैं बोला हो साला काका, लेकिन मेरे पास इसका हल है बोला, ये चीज का. बोलना बेटा बोले, तू जो बोलेगा वो मैं हल बताऊंगा, लेकिन मेरे को चार पांच ड्रेस लेके देना बोला, तुम्हारी सिंगला ड्रेसेस में से. कैसा बोला? ठीक है बोले, कोई हरकत नहीं. मैंने बोला कुछ नहीं, किसको मालूम मत गिरन दो. आमच्या दोघातलाच विषय होता तो. त्यांनी म्हटलं वोटिंग करताना फोटो काढा आणि संजय भाऊ राठोडले वोट मारा म्हटलं. ते व्हिडिओ घेऊन संजय राठोडले पाठवून द्या. सुमडीत सांगा की भाऊ हे गुप्त रखो. मारला ना वोट, देऊन दिलं, तिकडे पाठवून दिलं. आता तसं झाल्यानंतर फारुख काका झाले सेफ. संजय भाऊनं पाहिलं, अरे नहीं बोले, इस बार फारुख सेठ ने दिया बोले वोट. यावेळेस नाचले का सांगा, सांगा बोले, काहून नसेल नाचले? ते सेटिंग झाली, डिलिंग झाली. ते सगळ्यांना लक्षात ठेवा. सुरेश काका उद्या बातमी लावसाल नाही तर आजचा आज विसरून जा. तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो, फारुख काकाने नंतर शब्द दिला होता म्हणजे 3-4 ड्रेस घेऊन द्यायचा. शब्दावरून पलटले, कारण त्यांचं काम तर झालं. म्हणून आज हे विषय तुमच्या सगळ्या पुढे मी सांगायला लागलो. जोपर्यंत मला कपडे घेऊन दिले नाही ते आता 3-4 ड्रेस, तोपर्यंत जेवढे लोक भेटेल त्यांना सांगाल की फारुख सेठने संजय भाऊ राठोड को वोट मारा था. आता दुसरा विषय, दिग्रसवाले जे आहे कोणाला घाबरत नाही म्हणते. घाबरते का रे कोणी? फक्त एका गावाला घाबरता तुम्ही, यवतमाळले नाही घाबरत, युपीले नाही घाबरत, पांढरकवड्याले. तिकडून निरोप आला की अरे बापरे, मध्ये पांढरकवड्याहून नोटीस आली रे बापा, टेन्शनचं वातावरण. आता त्याच्यात तुम्हाला सांगतो, एक जण आला माझ्याजवळ सही शिक्क्यासाठी येते. ते म्हणे अजिंक्य भाऊ मला सही शिक्का पाहिजे म्हणे. म्या म्हटलं भाऊ नको म्हणे, भाऊ फक्त एकच, एकच भाऊ दीपक भाऊ, बाकीचे नकली आहे म्हटले सगळे भाऊ ते. मग म्हणे बरं ठीक आहे भाऊ, नाही तर अजिंक्य म्हात्रे साहेब म्हणे शिक्का साहेब, कारण जेवढी खराब शिवी येते ते ते साहेब नको म्हणून म्हटलं राहील. त्याच्यानंतर एका शेतात चाललो होतो मी, तर मला सागर दुर्गे दिसला. किती एकरचं ठरलं होतं? 5. हा, आता तुम्हाला सांगतो, मला शेतात दिसलाय का? ये मस्त शेत ओली, 5 एकर शेत बढियापैकी, आणि तिथं ते मस्त ऊसाचे हे लावलेलं पुरा बाग.
अरे काड्या कवड्या गेल्या ना यायच्या.
अरे बापा, तर पुढे तिथं असं झाड होतं, त्या झाडात मी बसून आणलं, सागर भलतंच चांगलं दिलं म्हटलं, शेत बीत तर घेऊन म्हटलं बा एक नंबर जमलं. हो म्हणे, काय करता म्हणे भाऊ. मी असाच ते तिथं गाय होती, चला बा गाईजवळ गेलो आणि गाईला असं चोबाळा लागलो. म्हटलं, चांगली गाय आहे. लगेच मला आई धक्का दिला. माई बायको म्हणे, माई केस खराब करू नका म्हणे, स्वप्नात आहे म्हणे तुम्ही म्हणे, झोपीत आहे म्हणे, त्याला म्हणे लॉलीपॉप झोपीत दिलेला आहे म्हणे ते. म्हणून कुठं आहे, आला का सागर? पार बा, झोप उघडली की नाही? त्याच्यानंतर बँकेचा विषय झाला, सगळ्याला माहीत आहे. आता त्यामध्ये सुरुवातीचा काळ आठवा तुम्ही, सुरुवातीच्या काळात काय झालं, एक हे पुसदमध्ये बोर्ड होतं, कोणी मनावर घेऊ नका, ते विषय होणारच नाही. एक बोर्ड होतं व्यवस्थापकाचं, त्या व्यवस्थापक बोर्डमध्ये चांगले चांगले दिग्रसचे धुरंधराचे नाव. पहिलं नाव म्हणजे स्वतः खासदार संजय भाऊ देशमुख, दुसरं नाव रवी काका आरगडे, ॲडव्होकेट विवेक बनगिनवार, आपले हसबे सर, सगळे चांगल्याचे नाव होते, हर्षिल शाह हे ते, हे सगळे पंचायतीत आले. अरे बापरे म्हणे, आता कसं करायचं, काय करायचं. मीटिंग बसली विवेक भाऊ बनगिनवारच्या इथं, सगळे परेशान. रवी काका म्हणे, अरे बापरे आफत झाली म्हणे, आता आपलं म्हणे कसं होईल रे बा म्हणे. तर मग या विषयावर हसबे सर म्हणजे सर्वात हुशार प्राणी उभे राहिले. काही टेन्शन घेऊ नका म्हणे, एवढं चिंता करू नका म्हणे रवी काका, चालले जा म्हणे, संध्याकाळी MM चव्हाण नाही तर कोणतरी भेटतेच म्हणे, तुम्ही निवांत जेवण बिवण करून घ्या म्हणे, वजीरबाई भेटते म्हणे नाही तर. तर मग रवी काका चालले गेले. त्याच्यानंतर हसबे सरना सांगितलं म्हणे, आपल्याकडे दोन गोष्टी आहे म्हणे, एक तर म्हणे जर केस लागली बिगली बी तर फुकटचा वकील आहे म्हणे ॲडव्होकेट विवेक बनगिनवार. रवी काका लगेच चिडले, हे कोणता वकील होय बे म्हणे, यानं कोणतं कोर्ट आणि कोणता जज पाहिला म्हणे का हे म्हणे, हे आपल्याला बुडून टाकायचं म्हणे. आता विवेक भाऊ बी म्हणे जाऊ द्या हो म्हणे, नवीनच पहा म्हणे, चांगला पहा म्हणे. मग दुसरा विषय म्हणे, टेन्शन घेऊ नका म्हणे, पहिलं नाव कोणाचं आहे म्हणे, खासदार साहेबाचं, टेन्शन घ्यायचं कामच नाही म्हणे, अरे आपण विषय हो सोपा होऊन जाते म्हणे आपल्याला. ठीक आहे, सगळे झोपले निवांत आराम करायला लागले. फारुख सेठ बी मस्त घाम पुसून टेन्शन. दुसऱ्या दिवशी न्यूज आली पेपरमध्ये, न्यूज बातम्यामध्ये, संजय भाऊ देशमुखनं स्टेटमेंट दिलं, ते संजय भाऊ देशमुख मी नवच म्हणे. अरे बाप, रवी काकानं पाहिलं, अरे बापरे म्हणे, मास्तर डॅनं म्हणे भडवलं बा म्हणे. लावला फोन हसबे सरले, मास्तर डॅ म्हणे, अबे म्हणे ते संजय भाऊ देशमुख तर म्हणा लागले म्हणे, मी ते संजय देशमुख नवच. आता स्वतः मास्तरच बोला लागले होते बरं. मास्तर काय म्हणते, मी कुठं हसबे सर बोलू राहिलो म्हणते, अरे मी म्हणते राजू मोघे होय म्हणते. अरे बापा. तर म्हणून हे बा वाचून राहायचा रवी काका, हे माणूस होय ते. त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढचा विषय म्हणजे रामदास काकाचा वरून सांगतो. रामदास काका पद्मावर आपले पत्रकार. काका, फोन ठेवा लवकर. रामदास काका मला जंगलात भेटले, फोटोग्राफी करायला लागले होते, फोटो काढा लागले. म्या पाहिलं एका अशा काटेरी फांदीतून फोटो. म्या म्हटलं बापरे, रक्त बिक्त निघल काका, चला म्हटलं तुम्ही इथून. नाही रे म्हणे अजिंक्य, मले 7-8 जनावरांचे फोटो, पक्ष्याचे फोटो काढायचेच आहे, वरून आलं म्हणे आदेश म्हणे मले. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्हाला गावात तर चला म्हटलं, आपल्या गावातले चांगले जनावर आहे म्हटलं, तुम्हाला सगळे जनावर दाखवून देतो म्हटलं गावाचे. तर ठीक आहे म्हणे, चाल म्हणे. बसलो गाडीवर दोघं जण. म्हणे रामदास काका म्हटलं काय पाहायचं सगळ्यात पहिले? म्हणे हत्ती पाहायचा म्हणे अजिंक्य म्हणे. म्हटलं हत्ती पाहायचा? म्हटलं चला मानोरा चौकात. म्या म्हटलं हे हत्ती घन मारताना दिसल म्हणलं, ठप्प ठप्प. कोण असेल ते हत्ती? राहुल भाऊ गाडे, तुमचा जुना शेजारी. त्याच्यानंतर म्हणे आता माकड दाखव म्हणे. म्हणलं माकड दोन आहे, एक म्हटलं मनोज काका राठोड आणि एक म्हटलं आपला अनिल काका भरारे. लई डेंजर माकडं आहे म्हटलं, दोघंही शिवीगाळ करणारे माकडं. त्याच्यानंतर म्हणे आता म्हणे वाघ दाखव म्हणे. म्हणलं वाघ, चला म्हणलं इकडं शंकर टॉकीज चौकात जरासं अंदर गेलं, रवी काका आरगडेचं घर दिसते म्हटलं. ते होय म्हटलं वाघ, पण एक प्रॉब्लेम आहे म्हटलं त्या वाघात, गुडघे गेलेला वाघ आहे म्हटलं. मग म्हणे अरे बापरे म्हणे, मग एखादा म्हटलं अजून पाहायचा वाघ? हो पाहायचा म्हणे अजून एक. म्हटलं एक भोबडा वाघ आहे. म्हटलं ते तिकडं जा मानोरा चौकात, तिथं म्हटलं बापू देशमुख दिसतेच म्हटलं. त्याच्यानंतर आता म्हणे बोकुड पाहायचं म्हणे आपल्याला. म्हटलं बोकुड पाहायचं काय, वजीरबाई कोथमिरेला पाहून घे, कोणी म्हणलं कापतेच म्हटलं त्याचा बकरा. त्याच्यानंतर कोंबडा पाहायचा म्हणे. मग कोंबडा पाहायचा तर अनवर गाई डोंगरेले पाहून घ्या म्हटलं, आपल्या खासदाराचा कडकनाथ कोंबडा आहे, पण ते सोडत नाही खासदाराने. त्याच्यानंतर बैल, आता आला बैल. बैल म्हणजे कोण असेल? आमचे हे भाऊजी राहुल भाऊ देशपांडे. पण कोणता बैल? बायकोचा बैल. अरे आमच्या बहिणीनं लग्न केलं म्हणून, नाही तर हे इथं असता म्हणलं एखाद्या कोणत्या जेलमध्ये. आमच्या बहिणीनं सवारलं बिचारा राहुल भाऊ देशपांडेले. त्याच्यानंतर हरिण. हरिण कोण आहे? आता हे महत्वाचं आहे हरिण. हरिण म्हणजे आहे सुरेश काका शिर्डे. तुम्ही म्हणसाल हरिण कस काय? अहो गणपतीत हरण्या कशा नाचवते ट्रॅक्टरवर, त्यामुळे हे हरिण. आता ससा. ससा म्हणजे घाबरत पळून जाणारा, ते म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधू विनायक भाऊ दुधे. का ओळखलं? आता याचं जर आता काही प्रकरण झालं विनुदा सुटून गायब, तर याचं जर उदाहरण कोणाला विचारायचं असेल राहुल भाऊ देशपांडेला विचारा. 10 वर्षापासून ताप रट्टे चालू आहे. त्याच्यानंतर मिट्टू पोपट. मिट्टू म्हणजे हसबे सर. मिट्टू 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 गोड गोड बोलते हसबे सर, परंतु साधा मिट्टू नाही, रावण मिट्टू आहे.
हलके में लो मत. त्याच्यानंतर आता बेडूक, बेडूकाचा फोटो पाहिजे म्हणे. म्हटलं बेडूक म्हटल्यावर स्वप्नील भाऊ दुधे म्हटलं. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात उड्या मारतच राहायचे. त्याच्यानंतर कबूतर, कबुतराचा फोटो पाहिजे म्हणे. म्हटलं कबूतर, कबूतर म्हणजे भारत काका महेंद्रे पाटील म्हटलं. इकडची पुडी तिकडं, तिकडची गोष्ट इकडं, बरोबर संदेश पाठवत राहायचे. त्याच्यानंतर उंदीर, उंदीर आला आता. उंदीर म्हणजे आमचे केटी जाधव सर. बाबूजीच्या विरोधात एवढे कागद जमा केले, ते उंदरं कुत्रा लागले, काहीच व्हा नाही लागलं. पण आता त्याच्यानंतर आता लांडगा. लांडगा कसा असते? लबाड. लबाड लांडगा म्हणजे आमचे संदीप भाऊ दुधे. अहो, मी सांगतो उदाहरण, अहो एवढ्या लवकर पलटी. मला भेटले अजिंक्य म्हणे, बस झालं म्हणे, आता कटाळलो म्हणे मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करतो म्हणे. 2च दिवस थांब म्हणे. 2 दिवस झाले की डायरेक्ट शहर प्रमुख पद घेतलं शिंदे गटाचं. म्हणून हे लांडगा बरोबर शोभते. आता लांडगा झाल्यानंतर आपल्याकडं मासोळी. मासोळी म्हणजे सय्यद अक्रम. जसं मासोळी पाण्याशिवाय राहू शकत नाही, सय्यद अक्रम मोतीनगर शिवाय राहू नाही शकत. बस उलटाच बोलते, मेरा मोतीनगर, मेरा मोतीनगर. त्याच्यानंतर गोचीड. आता गोचीड म्हणजे आमचे दीपक काका कोठारी. याच्यामुळं, कारण ते जिकडं बी जाते ज्या पार्टीकडं, तिचा नेता आणि तिचा पीएलए चिपकून जाते, पकडूनच सोडत नाही. तर त्यामुळं हे आमचे दीपक काका. त्याच्यानंतर गिरगिट म्हणजे मराठीत काय म्हणतो आपण? सरडा. सरडा, सरडा म्हणजे जावेद पैलवान. याच्यासाठी, कारण जसा सरडा रंग बदलते तसा जावेद पैलवान पोस्टरवरचे नेते बदलवते. आणि नेते जर भेटले नाही तर ते अमरावतीचा डॉन आहे त्याचं टाकून देते. त्यामुळे गिरगिट सर्वात चांगला हे शोभते. त्याच्यानंतर आता घुबड पाहायचे आहे तुम्हाला, घुबडी आहे घुबडी. तर घुबडी पाहायच्या आणि कमानच्या अंदर चालले जा. नूरलाला एक घुबड, केतन एक घुबड, रात्रभर जागणारे अजिंक्य घुबड, सगळे मोठे घुबड आहे म्हटलं तिकडं. त्या घुबड नंतर आता पानगेंडा. आता म्हणजे पानगेंडा म्हटलं, पानगेंडा पाहायचा असेल, रवी काका आरगडेच्या घराजवळून सरळ जायचं. एक म्हटलं मोठं.